Ganesh Chaturthi, Gauri आव्हान, गौरी पूजन, गौरी विसर्जन, I know back to back occasions आहे आणि मिडल क्लास हाऊसहोल्डमध्ये बिलकुल वेळ भेटत नाही बायकांना तयार व्हायला. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की झटपट पाच ते सहा स्टेपमध्ये कसं रेडी व्हायचं without any failure. So watch this video till the end आणि चला स्टार्ट करूयात. मेकअप करताना मी मेकअपचे प्रोडक्ट्स पण सांगणार आहेत, मी कुठलं कुठलं यूज करते ते. So keep a note. सगळ्यात आधी हा डाल्बा स्प्रे खूप सुंदर आहे, खूप छान रिझल्ट पण देतो. ऍक्च्युली सिरम, प्रायमर सगळं एकत्र आहे आणि स्किन खूप छान हायड्रेट पण करतो. जर तुमचं बजेट अलाउ करत असेल तर हा तुमच्या व्हॅनिटीमध्ये असलाच. स्किन केअर झाल्यानंतर तुम्हाला छानसं प्रायमर यूज करायचं, कुठलंही करू शकता. मी ते हे रिकोडचं ग्रिपिंग प्रायमर यूज करते. खूप थोडंसं लावायचं आहे कारण आपल्याला मेकअप खूप लाईट वेट करायचा आहे आणि हे प्रायमर तुमचा मेकअप लॉंग लास्टिंग पण बनवतं आणि जास्ती केकी होऊ देत नाही. हलक्या हाताने प्रायमर फक्त स्प्रेड करून घ्यायचं आहे. मेकअप किती जरी लाईट वेट असला तरी माझी एक परमनंट स्टेप आहे, ती म्हणजे कलर करेक्शन, आणि हे केलं गेलंच पाहिजे. खूप लाईट करेक्शन करणार आहे. ऍक्च्युली कलर करेक्शन करण्याचा हेतू असा की याने जे काही डिस्कलरेशन आहे ते तर हाईड होतातच. पुन्हा तुम्ही फाउंडेशन कसंही लावा, जर थोडंसं जर इकडे तिकडे झालं तर ते ग्रे दिसायला लागतं आणि मला ते मुळीच नाही आवडत. आणि हा इश्यू खूप जास्ती फेस होतो ब्राऊन स्किनला स्पेशली. येस, कलर करेक्शन थोडंसं वाळू द्या, लगेचच फाउंडेशन लावायला जाऊ नका. आणि इथे फाउंडेशनच्या ऐवजी मी घेतलंय हे स्किन टिंट फ्रॉम झुडिओ आणि याच्यासोबतच एक पळवाट म्हणजेच एक हॅक, म्हणजे याच्यामध्ये ऍड करायचं थोडंसं लिक्विड हायलायटर. याने काय होईल, तुमचा मेकअप डुई होईल, ग्लोई होईल आणि अर्थातच तो फ्रेश दिसेल. Mix it well. आणि ही मेथड ऍक्च्युली खूप हेल्प करते जेव्हा तुम्हाला झटपट मेकअप करायचा असतो. याने तुमचा मेकअप डुई होतो, एक्स्ट्रा काही एफर्ट्स टाकायची गरज नाही पडत. Just like that. I don't know की तुम्हाला माझ्या फेसवर किती दिसतोय, बट याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की मेकअप किती छान ग्लो करणार आहे. जर रात्रभर जागून तुमचे असे डार्क सर्कल्स आलेले नसतील तर you can skip the concealer part. आणि जर माझ्यासारखे जर डार्क सर्कल्स असतील, कन्सिलर कन्सिलर पण मी लिक्विड कन्सिलर यूज करते स्विस ब्युटीचं. खूप लाईट वेट आहे, बिलकुल क्रीजेस वगैरे देत नाही आणि बेस्ट फेस्टिव्ह सीझनसाठी. सो मी फक्त इथे इथे लावलंय. ऍक्च्युली आमच्याकडे महालक्ष्मी असतात, म्हणजे मम्मी बाबांच्या घरी पण आणि संकेतच्या मम्मी बाबांच्या घरी पण. सो लहानपणापासून हे जे चार पाच दिवस आहेत हे धावपळीचेच गेलेले आहेत आणि आधी तर कळत नव्हतं की कसं रेडी व्हायचं कसं नाही. <laughs> बट आता लग्नानंतर थोडंसं राहावं लागतं, you know, sari वगैरे. एक तर ती साडी आधी सांभाळल्या जात नाही आणि त्याच्यात किचन सांभाळायचं म्हटलं तर मग अजूनच वैताग. आता फक्त आपल्याला बेस सेट करायचा आहे. सो मी इथे यूज करते compact powder from Forever fifty two आणि ब्रशमध्ये घेऊन त्याला हलक्या हाताने सगळीकडे फक्त डॅब डॅब करणार आहे.
जेणेकरून थोडंसं कव्हरेज पण मिळेल आणि मेकअप इंटॅक्ट राहील. आता करूयात आय मेकअप. ब्लश मी नेक्स्ट स्टेपमध्ये सांगेल. मी इथे यूज करणार आहे हे पॅलेट फ्रॉम मेकअप रिव्होल्युशन आणि भाई खूप मस्त आहे. सो इथे जसं आपण सनस्क्रीनला थ्री फिंगर्स रूल यूज करतो तसं इथं थ्री फिंगर टिप्स रूल मी तुम्हाला सांगणार, त्याच्यामुळे आय मेकअप खूप पटापट होतो. एक लाईट शेड घ्यायचा, मी हा घेतेय, एक लाईट शेड घेतला, then एक ग्लिटर कुठचं पण, मी इथे हे ग्रीन कलरचं घेतेय because मी थोडासा ब्लाऊज ग्रीन कलरचं घातलंय. शेवटीला एक डार्क घ्या, कुठलाही घ्या. आता माझ्याकडे हे दोन ऑप्शन आहे, हा एक आणि हा एक. I am confused, let's take this one or this orange one, कारण मी ऑरेंज कलरची साडी नेसली आहे. खूप तिरंगा नाही होणार का? Let's try it. मी थोडंसं याला मिक्स करते ब्राऊनमध्ये. ओके, इनर कॉर्नरला एक डॉट जो आपण लाईटेस्ट शेड घेतलाय त्याचा, then घ्यायचा आहे जो ग्लिटरवाला पार्ट आणि त्याच्यानंतर डार्केस्ट वाला पार्ट. त्याच्यानंतर take a brush, any brush आणि ब्लेंड it. आधी सगळ्यात आधी हा इनर कॉर्नरचा पार्ट ब्लेंड करायचा आहे, नंतर आउटर कॉर्नरचा करायचा आहे. सध्या मिडलमध्ये हात नका लावू आणि मग ह्याला स्प्रेड करायचं आहे. सी, झटपट आय मेकअप झाला. आता आय मेकअप थोडासा इंटरेस्टिंग बनवण्यासाठी ना काय करायचं, हा जो ब्रश होता त्यानेच थोडंसं खाली स्मज आउट करून घ्यायचं. हे जास्त काय करायची गरज नाहीये, थोडंसं. आणि हा जो ग्लिटर घेतलेला तुम्ही सेम, त्याला मिडलमध्ये फक्त थोडंसं लावायचं. त्याच्यानंतर लायनर, तुम्हाला जसंही आवडतं तसं किंवा जसंही पटापट जमतं तसं लायनर लावायचं आहे. छोटासा विंग पण काढलाय आणि I guess ह्या लुकला हे छान मॅच होईल. त्यानंतर आता काजळ. तर काजळ मी बहुधा ब्लॅक अवॉइड करते, पण माझं हे करंट फेवरेट काजळ आहे ब्राऊन वालं, सो मी ते लावणार आहे. खूप स्मूथ काजळ आहे हे. सो now mascara. आणि जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर you must know की मला मस्कारा किती आवडतो. मी बहुधा मस्कारा स्किप करत नाही, कधीच नाही. Not done, setting spray बाकी आहे. So gripping setting spray. आणि मी तुम्हाला सांगितलेलं की ब्लश आपण नंतर लावूयात. So this is it. आणि हे पण पॅलेट आहे मेकअप रिव्होल्युशनचं, खूप सुंदर आहे यार. आणि हा कलर ब्लश प्लस हायलायटर, तुम्हाला बिलकुल काही लावायची गरज नाही पडत. आणि कॉन्टूर बद्दल म्हणत असाल तर कुणाला एवढा वेळ नसतो, टू बी व्हेरी फ्रँक. आणि जर तुम्हाला वेळ असेलच तर तुम्ही ऍड करू शकता. आणि आता लिपस्टिक मी ही यूज करते स्विस ब्युटीची pure lustre lipstick in the shade love in resin.
It's really creamy. And just like that, your makeup is ready. टिकली राहिली, चला आज ही टिकली लावूयात. चंद्रकोर आणि त्याच्या खाली डॉट आणि एक रेष. सो पटकन झटपट आणि खूप कमी स्टेप्समध्ये हा मेकअप होतो. सो तुम्ही पण ट्राय करा आणि मला नक्की कळवा जर तुम्हाला आवडला असेल, जर तुम्ही ट्राय केला असेल आणि तुम्हाला ट्राय करायची इच्छा असेल तर. आणि जर काही अडचण असेल तर कमेंट्समध्ये कळवा, मी आहेच. होप you like it आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.